हे येशूला, येशूला, येशू, हे बघ.
विठ्ठल, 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 विठ्ठल.
भक्त पुंडलिका साठे. हे बघ, असं कर दीदीला, असं कर, असं कर.
येशू.
हे घे, तुला खायला दे. हात लाव येशू, वेदूला हात लाव, वेदूला हात लाव.
अगं, ताईला खायला दे आधी.
हो, आधी डान्स करून दाखवा. येशू, डान्स कर. असं कर. तुझं हे तुझं आहे. हा, असं कर. आधी असं कर, आधी असं कर.
वेदू, ये इकडे.
खायची बाई. पहिला असा असा डान्स कर. असा डान्स कर. परत हात ठेव यशस्वी, असं असं कर. चाललं ग मेंढ्या काय.
वेदू, विठ्ठल विठ्ठल कर.
मी कडावर घेते पण असं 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 कर, असं असं कर. कंबर हलवली हलवली ना तू, मी त्याला गाणं तयार करते ग.
हो. तिकडे करा तुम्ही, तो बघू नका. करती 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 असं. येशू असं करतो तर.
येशू, तिला म्हण, येशू, तिला आवाज दे. येशू.
खोरं मला.
तिला आवाज दे, तिला आवाज दे. मी मला दुसरं देईल. आवाज दे ना तिला. काटी असा आवाज दे बघ.
बघू, फेका हो.
येशू, तिला डान्स करून दाखव आता. केल्यावरच ते छोटं ऑटोमॅटिक येतं. छू मंतर, छू मंतर, छू मंतर. डान्स कर ना. छू मंतर, छू मंतर. अगं, डान्स कर ना. असा डान्स कर ना. येशू, हे बघ येशू. धनी मलाही दाखवा ना पंढरीयाची पंढरी, विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवा. बस घ्या तुम्ही, डान्स करा, मी डान्स करते. मलाही दाखवा. ए यशस्वी, धनी मलाही दाखवा ना. वेदूला असं हात लाव, वेदूला हात लाव. विठुरायाची पंढरी मलाही दाखवा ना. विठू हे पंढरी असं कर, अजून कर. धनी विठुराया कर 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 कर. विठुरायाची पण डान्स कर, डान्स कर यशू. यशू, तिला डान्सला हात लाव. यशस्वी, तिला हात लाव. हा, चल चल. हा, कर आता. विठुरायाची पण जोरात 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 जोरात. विठुरायाची पंढरी धनी मलाही दा. येशू, हे बघ. धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाख. धनी कुठे? यशू, धनी तिला म्हणायचं. यशू, तिला हात लावून म्हण, धनी मलाही दाखवा ना.
त्याच्यात लय अडकली तिला.
यशू, तिला म्हण, धनी मलाही दाखवा ना.
किती बारे तिला तसंच.